नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
जिल्हा प्रशासन, तालुका प्रशासनाच्या सहकार्यानं एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या पथकांनी पुराच्या वेळी लोकांचं संरक्षण कसं करावं याचं प्रात्यक्षिक दाखवलं. कल्लोळ गावच्या मधोमध अडकलेल्या लोकांना बोटींच्या सहाय्यानं बाहेर काढण्यात आलं. येडूर गावातील नदीकाठावर येऊन त्यांची सुटका करण्यात आली. या पूरग्रस्तांची आरोग्य तपासणी करून त्यांना निवारा केंद्रात पाठवण्यात आले. त्याचप्रमाणे पुरात अडकलेल्या जनावरांना वाचवून पशुवैद्याधिकाऱ्यांकडून त्यांची तपासणी करण्यात आली आणि त्यानंतर त्यांची रवानगी गोशाळेत करण्यात आली. पुरात अडकलेल्या आजारी लोकांना रुग्णालयात दाखल करणं, उपचार करणं यांसह पूर व्यवस्थापन असे अनेक प्रकारचे प्रात्यक्षिक करण्यात आले. याच प्रसंगी प्रभारी उपविभागीय अधिकारी शुभम शुक्ला यांनी न्यूजशी बोलताना सांगितलं की महाराष्ट्रातील अतिवृष्टी दरम्यान चिकोडी उपविभागातील नागरिकांचं संरक्षण कसं करता येईल यासाठी हे प्रदर्शन करण्यात आले. पुढे डीवायएसपी गोपालकृष्ण गौडा यांनी सांगितलं की पूर आल्यावर नदीच्या मध्यभागी अडकलेल्या कल्लोळ या ग्रामस्थांना वाचवण्यासाठी हे प्रात्यक्षिक करण्यात आले. यावेळी तहसीलदार Chidambaram Kulkarni, C P I Vishwanath Chougala, A D H O S S Gadad, T H O Suresh Bhagai, तालुका पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सदाशिव उपार, आरोग्य विभाग, महसूल विभाग, अग्निशमन दल, राज्य आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. एसबी न्यूजसाठी इंगळीहून राजू कोळी.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एसबी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.